आपण पाहत आहात Karad Today news.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वारुंजी जिल्हा परिषद गटातील काँग्रेसचे अधिकृत उमेदवार सुनंदा पाटील तसेच पंचायत समितीच्या कोयना वसाहत गणातून श्रीकांत पाटील, वारुंजी गणातून रवींद्र बडेकर यांच्या प्रचारार्थ माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत जखिणवाडी येथे भव्य प्रचार सभा संपन्न झाली. यावेळी सर्व उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा असे आवाहन पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी केले.
या प्रचार सभेकरता मोठ्या संख्येने जमलेले आपण सगळे बंधू भगिनी आणि युवक मित्रांनो, आज निवडणूक फार कमी दिवसांची निवडणूक आहे. फक्त आता 4 दिवस प्रचाराला राहिलेले आहे.
हे थांब जरा ग.
आणि आज एक मोठी जाहीर सभा या ठिकाणी आयोजित करून त्या मतदारसंघाच्या मतदारांना काँग्रेस पक्षाचे विचार आणि उमेदवारांची ओळख करून देण्याकरता आम्ही इथं आलेलो आहोत. यशवंतराव चव्हाणांनी सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याकरता पंचायत राज्य संस्थांची संकल्पना मांडली. त्यामुळे ही निवडणूक खरं म्हणजे तुमच्या ग्रामीण विकासाची निवडणूक आहे. यातूनच नेतृत्व पुढे वर येतं. तर भाजप सरकारने गेली 8 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका घेतल्या नाही. मग आता निवडणूक होत्या त्या फडणवीसांना पाहिजे होत्या म्हणून नाही होत. तर सुप्रीम कोर्टाने आदेश दिला, तंबी दिली की जानेवारी महिन्यात निवडणुका सगळ्या घ्या, तर तुमचं सरकार बरखास्त करून टाकू. म्हणून या आपल्या गावच्या विकासाकरता या निवडणुका महत्वाच्या आहेत. आज उमेदवार सुनंदाताई या नामदेवआप्पांच्या सुविद्य पत्नी आहे. नामदेवआप्पांनी पंचायत समिती सदस्य म्हणून अतिशय उत्तम काम केलेलं आहे. तुम्हाला त्याचा परिचय नाही कारण ते त्या भागाचे पंचायत समिती सदस्य होते. कोविडमध्ये त्यांनी काम केलं, प्रचंड मोठा निधी आणला, अजूनही लोक आठवण करतात. पण विरोधकांचा प्रचार चालला आहे, आमचं सरकार दिल्लीत आहे, आमचं सरकार मुंबईत आहे, फंड कुठला आणणार? अरे, घटनेनं प्रत्येक स्तरावरच्या प्रतिनिधीला फंड देण्याचा अधिकार दिलेला आहे, तो कोणी हिरावून घेऊ शकत नाही.